आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
म्हणजे आमची पुतणीच लागते ती.
हा हा.
हं. बाबा जे आहेत ना त्यांचे आणि
हम्म, हम्म.
अ, कश कशाचा कार्यक्रम आहे?
मूर्ती संरक्षणाचा तर म्हणजे बहात्तर रजाकाराच्या टायमाला रजाकाराच्या गोंधळाच्या टायमाला तिथल्या मूर्ती पांडुरंगाच्या इथं म्हणजे विहिरीत आणि मंदिरात घराच्या तळघरात ठेवल्या होत्या.
हम्म, हम्म.
किती चार वर्ष चार वर्ष अठरा महिने.
आता म्हणजे त्या- त्याच्या निमित्तानं हा कीर्तन सोहळा आयोजित केला.
हो.
बर, कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे, काय कसं वाटतंय?
चांगलं वाटत.
बर, आ, पावसा पाण्याचं तरी पण आ, कार्यक्रम व्हायला लागलाय, काय विशेष वाटत नाही का?
नाही काय
आपल्या टायमाला जरा पाऊस आला तर ग- ही व्हायचं.
नाही काय वाटत.
बर, नाव अ, नाव काय तुमचं?
जयश्री कुंभारे, रामकृष्ण हरी.
हम्म.
मी स्वतः कीर्तनकार आहे.
बर बर बर.
हा, म म्हटलं चला आपण जाऊन यावं. मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे, आपले हित जाणून घ्यावे, जन्म घालवू नये वाया, मानवाची उत्तम काया, नामामने मनुष्य जन्म सर्वाहुनी उत्तम, जन्म घालवू नये वाया, मानवाची उत्तम काया.
हम्म.
खूप सुंदर कीर्तन होतं. धन्यवाद.
खर तर तुम्हाला झालेला आहे तरी पण आबांच्या माध्यमातून हा अ, कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी केला जातोय.
हा. हा,
कशा पद्धतीने बघताय आणि आबा आगामी विधानसभेला उभारणार आहेत म्हणतात, तुमचं वैयक्तिक मत काय, कशा पद्धतीने बघताय?
मतदान.
शंभर टक्के यशस्वी होणार.
हा.
आमचा लहान भाऊ आहे तो, खूप चांगले आणि असेच कार्यक्रम व्हावे. आम्हाला ते धांगड धिंगा पटत नाही, ते धांगड धिंगा, ते तमाशा वगैरे ते पटत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कीर्तन वगैरे आम्हाला आवडतात.
लोकांचा प्रतिसाद कसं तुम्ही स्वतः बघताय त्या कार्यक्रमात लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप सुंदर आहे. याच्या आधी त्यांनी बघा ते हे ठेवलं होतं, शिव शिव शिवपुराण शिवपुराण ठेवलं होतं, तो सुद्धा खूप सुंदर होता.
शिवपुराण. हम्म. लोक आता आधुनिक जगात मोबाईलचा जरी हे असला तरी पण असे आध्यात्मिक कार्यक्रम बघायला लोक गर्दी करतात असं वाटतंय तुम्हाला?
हो हो हो, जरी एकवीसवं शतक आहे तरी सुद्धा लोक येणार, लोक सुट्ट्या काढून येणार आहे, कारण आम्ही सुट्ट्या काढून आलो आहे दोघेही जण ह्या कार्यक्रमासाठी.
हम्म, हम्म.
ते मिस्टर आहे माझे, हा हा आम्ही सुट्ट्या काढून आलेलो आहे.
हम्म, हम्म.
आणि ते ह्या मॅडम आहेत ना, यांचे ते मिस्टर आहे बघा, सुट्ट्या काढून आलेलो आहे आम्ही ह्या कार्यक्रमासाठी.
आवडतं.
हो.
ज्यावेळेस ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या कालखंडात सोळाव्या शतकात निजामाचं आणि मराठ्याचे युद्ध चालू होतं, त्यावेळेस आपल्या मराठ्याच्या मूर्त्या हे केल्या जात होत्या.
हम्म.
त्यावेळेस आमच्या वंशजांनी अं, संरक्षण केलं आहे.
हम्म, हम्म.
अं, चार वर्ष आठ महिने. आणि कडब्याच्या काही दिवस कडब्याच्या गंजीत होती, काही दिवस विहिरीत होती आणि दो- तीन वर्ष तळघरात होती खाली. ज्यावेळेस युद्ध संपलं त्यावेळेस विटेवर उभा केली.
हम्म, हम्म.
अकरावं वंशज आहे.
आज कसा प्रतिसाद लोकांचा आहे आणि कशा पद्धतीने बघताय तुम्ही हा जो
हो,
काय काय सांगाल आव्हान?
यो- व- गरजेचं आहे वाटतंय. पंधरा वर्षापूर्वी चालू केलाय कार्यक्रम, आज पंधरा वर्ष झालं.
दरवर्षी
हो, दरवर्षी पंचमीला.
आणि कोणी आयोजित करते?
हे दोन वर्षात आमचे ते अभिजित पाटील
त्यावेळेस त्यांनी केलंय.
त्यावेळेस केलाय, पण सर्व पाटील परिवार
पण दरवर्षी ही परंपरा कायम आहे आणि याच ठिकाणी होते.
आहे. हो, याच ठिकाणी. अं, वा- अं, लोक पुष्कळ येणार, त्यामुळं हा इथं ह्या वर्षी आयोजित केला आहे. विहिरीत अभिषेक आणि वाड्यात एक अभिषेक केला जातो.
असं करत राहावे, सगळे त्याच्या पाठीशी आहे ते.
हा. तुमचे आबा माढा विधानसभेला उभारणार आहे की?
शंभर टक्के येणार निवडून सगळं.
आम बर.
मी पंढरपूर इथे राहतो.
हम्म.
आबा पाटील आमच्या शेजारीच आहे.
बर.
सध्या जो कार्यक्रम यांचा चालू आहे, विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सव म्हणून देगाव येथे खूप अ, चांगला नाव म्हणजे नावलौकिक कार्यक्रम आहे.
हम्म. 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 हम्म.
संप्रदायाला सांप्रदायिक कार्यक्रम आहे आणि आबाचं कार्य ही फार सुंदर आहे. सध्याच्या काळात म्हणजे याची गरज आहे, संप्रदायाची गरज आहे आणि आम्हाला कार्यक्रमाची आवड असल्यामुळे आम्ही सुट्टी काढून कार्यक्रमाला आज हजेरी लावलेली आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.